गेल्या आठवड्यात पुण्यात झालेल्या एका कार्यक्रमात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाविषयी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यांमुळे राज्यात मोठा वादंग उभा राहिला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी Afzal Khan हा मुस्लिम होता म्हणून नव्हे तर तो स्वराज्याचा शत्रू होता म्हणून त्याला मारलं. शिवाजी महाराजांनी खानाचा वकील कृष्णाजी भास्कर कुलकर्णी यालाही मारलं होतं. शिवाजी महाराजांना गोब्राह्मण प्रतिपालक म्हणतच नव्हते. आजवर आपल्याला सांगितलेला इतिहास हा काही विशिष्ट वर्गाच्या लोकांनी काही विशिष्ट हेतून लिहिला होता, अशा आशयाचे अनेक आरोप पवार यांनी यावेळी केले.
Afzal Khan या राज्यात प्रस्थापित केलेल्या राज्याचा शत्रू होता आणि तो राज्य उद्ध्वस्त करण्याच्यासाठी या ठिकाणी आला होता, म्हणून त्या शत्रूचा कोथळा काढण्याच्या संबंधीची कामगिरी त्यांनी केली. तो मुसलमान होता म्हणून नव्हे. आणि शिवाजी महाराज तिथंच थांबले नाही, तर अफजल खानाचा सहकारी आणि वकील कृष्णाजी जोशी कुलकर्णी, कुलकर्णीच ना, कृष्णाजी कुलकर्णी, त्याची हत्या त्या ठिकाणी केली. ते जर फक्त मुस्लिम द्वेष्टे असते तर कुलकर्णीची सुटका झाली असती. पण जे सांगितलं जातं gobrahman pratipalak, बापरे बाप, ते कुठं काय करू असतं कुठं म्हणजे म्हणजे महात्मा ज्योतिबा फुल्यांनी सांगितलं की कुळवाडी भूषण, म्हणजे महात्मा ज्योतिबा फुल्यांनी सांगितलं किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, हे वास्तव चित्र शिवछत्रपतींचं आहे.
शरद पवार यांच्या या भाषणानंतर सोशल मीडियामधून त्यांच्यावर टीका करणारे अनेक लेख फिरू लागले आणि एकूणच सर्व वातावरण गढूळ झालं. या पार्श्वभूमीवर ज्येष्ठ इतिहास संशोधक पांडुरंग बलकवडे यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी हे सर्व आरोप खोडून काढले.
विजापूरचा आदिलशहा अफजल खानाला शिवाजी राजांविरोधात पाठवत असताना त्याला जे फरमान किंवा आज्ञापत्र देतो त्या फरमानामध्ये तो लिहितो की शिवाजीमुळे आमचं इस्लाम धर्माच्या प्रसाराचं कार्य थांबलेलं आहे. शिवाजी हा हिंदू काफीर नवराज्य निर्माण केल्यामुळे इस्लाम धर्म धोक्यात आलेला आहे आणि म्हणून त्याला शिक्षा करण्यासाठी, सजा देण्यासाठी अफजल खानाची रवानगी करण्यात येत आहे. हे विजापूरच्या आदिलशहाचं अफजल खानाच्या स्वारीमागचं हे तत्वज्ञान आहे. अशा अफजल खानाविरुद्ध शिवाजी महाराजांनी संघर्ष करून त्याचा कोथळा बाहेर काढला, ही गोष्ट सत्य आहे. या प्रसंगी अफजल खानाचा वकील कृष्णाजी भास्कर याने शिवाजी महाराजांवर हल्ला केला. शिवाजी महाराजांनी कृष्णाजी भास्कर याला ठार मारला. याच प्रसंगी अफजल खानाचे अंगरक्षक म्हणून पिलाजीराव मोहिते होते, मोहिते बंधू होते खर तर, ते तर मराठे होते. म्हणून आपण असं म्हणणार का की शिवाजी महाराजांचा लढा हा मराठ्यांविरुद्ध होता? कोणत्या इतिहासकाराने शिवाजी महाराजांना त्यांच्या इतिहासाच्या पुस्तकामध्ये गोब्राह्मण प्रतिपालक म्हटल्याचे उदाहरण सापडतं? आपण दाखवून द्या मला. एकाही इतिहासकाराच्या शिवाजी महाराजांवरच्या ग्रंथामध्ये गोब्राह्मण प्रतिपालक असं म्हटल्याचा उल्लेख नाही, हे मी ठामपणाने सांगतोय. परंतु याचा अर्थ शिवाजी महाराज ब्राह्मणांचे शत्रू होते, शिवाजी महाराज गोहत्येचे पुरस्कर्ते होते, हे म्हणणं हे अन्यायकारी आहे. शिवाजी महाराजांच्या प्रत्यक्ष पत्रामध्ये शिवाजी महाराजांनी चिंचवडकर मोरया गोसावी यांना एक दानपत्र दिलेलं आहे. त्या दानपत्रात असा उल्लेख आहे की महाराज गोब्राह्मण प्रतिपालक आहे ती गायीचे केलिया पुण्य कार्य आहे, आणि याच हेतूने शिवरायांनी चिंचवडकर मोरया गोसावी यांच्याकडं गोपालनाचं कार्य चालू होतं, त्या कार्याला म्हणून दानभूमी दिली आहे.
शरद पवार यांनी आपल्या भाषणात महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा उल्लेख करत आपल्याला फक्त त्यांचाच इतिहास मान्य असल्याचं सांगितलं होतं. मात्र त्यावरही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे शिवाजी महाराजांविषयीचे विचार नेमके काय होते ते बलकवडे यांनी सांगितलं.
पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे घटना समितीच्या समारोपाच्या भाषणामध्ये सांगतात की शिवाजी महाराजांनी हिंदूंच्या स्वातंत्र्यासाठी संघर्ष केला. काय म्हणतात बाबासाहेब? शिवाजी महाराजांनी हिंदूंच्या स्वातंत्र्यासाठी संघर्ष केला. हे बाबासाहेब आंबेडकरांचं विधान आपण समजून घेतल्यानंतर आपल्याला हे ठामपणाने सांगता येईल की शिवाजी महाराजांचा लढा हा हिंदूंच्या गुलामी विरुद्ध, हिंदूंच्या स्वातंत्र्यासाठी आणि इस्लाम धर्माच्या अत्याचाराविरुद्ध होता.
दरम्यान सध्या राजकीय आघाडीवर सातत्यानं येत चाललेलं अपयश झाकण्यासाठी तसंच मराठा आणि मुस्लिम समाजाच्या आपल्या पारंपरिक मतपेटीला आकर्षित करण्यासाठी ऐन रमजानच्या महिन्यातच मुद्दाम पवारांनी असं वक्तव्य केल्याचा आरोप विरोधकांनी केला आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा शिवरायांच्या इतिहासावरून राज्यात राजकीय आणि सामाजिक वातावरण तापणार हे मात्र नक्की. ब्युरो रिपोर्ट, महा तरुण भारत.